केबलच्या साहाय्याने पतीने पत्नीचा गळा आवळून खून केला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील ही घटना आहे. पती हा दारूच्या आहारी गेला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथे राहत्या घरीच पतीनंच पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजय हिरोळे असं पतीचं नाव असून त्यानं पत्नी रेखा संजय हिरोळे हिचा केबल वायरनं गळा दाबून खून केला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे खून केल्यानंतर स्वतः संजय हिरोळे पोलिसांसमोर हजर झाला. संजय आणि रेखा यांचं लग्न 15 वर्षापूर्वी झालं होतं. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. संजयला दारूचं व्यसन होतं आणि सतत पत्नी आणि पत्नीच्या घरच्यांकडं हा पैशाची मागणी करत होता. ही माहिती नातेवाईकांनी दिली, ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलतानाही दिली.
लय त्रास देत होता आणि महिन्याला पैसा मागत होता आणि मारहाण करत होता. आणि मुलगा बाहेर देशाने बी पैसा पाठवलो. त्याला अडचण काय पडला माझ्या मुलगीला मारायचा साहेब.
चार लोक येऊन गेले निघून.
त्याने बघा 15 दिवस माझ्या मुलगी बाहेर गेली होती, त्याच्या जमायच्या बहिणीकडे गेली होती आणि काल सकाळी 8:30ला आली. आल्यानंतर यांनी काय घटना घडली, आम्ही फोन लावला तर फोन स्विच ऑफ.
हं.
नंतर आम्हाला 9:30ला कळलं साहेब.
तुम्हाला कोण दिले माहिती?
वायर फाशी लावला केबल, हां
वायरने.
वायरने हाताने आवळलंय.
दोरी ना.
एवढा लांब वायर पडला होता. आता पोलीसकडे आहे साहेब तो कॅमेरा.
पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेत का?
नाही, तो हजर झालाय पोलीस स्टेशनला.
त्याने हजर झाला साहेब, हजर झाला.
शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मृतदेह पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळं दक्षिण सोलापूर तालुका हादरून गेला आहे.